लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शिक्षण क्षेत्राची अब्रू चव्हाट्यावर आणणारा प्रकार अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यातील एका परीक्षा केंद्रावर उघडकीस आलेला आहे. दहावीच्या परीक्षेदरम्यान परीक्षा केंद्रावर आलेल्या कॉपी पुरवणाऱ्या टवाळखोरांनी महिला पर्यवेक्षकाला अवाच्य भाषेत दमबाजी केली असून हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होतोय.
निघा. हो, घेते ना, घेते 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 घेते
काय करायचं मॅडम?
घेतो घेतो. Okay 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 okay.
तुम्हाला काय करायचं नेमकं मला सांगा. दिले दिले दिले. मॅडम, माझा का अजून घ्यायचा? अजून घ्यायचा व्हिडिओ?
निघा निघा निघा, खूप झालं, निघा आता, निघा.
मॅडम, ते काय होईल सांगा.
अहो निघा तुम्ही, तुम्ही निघा आता, तुम्ही निघा, निघा आता, निघा पटकन,
मॅडम, उगा कशाला वायर घालता राव त्या मोबाईल.
तुम्ही निघा, तुम्ही निघा, निघा आता तुम्ही, चला.
दहा ते पंधरा जणांच्या टोळक्यांना हातात काट्या घेऊन खुलेआमपणे परीक्षा हॉलमध्ये धुडगूस घातलाय. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळ येथील श्री भगवान माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयातील मंगळवारी भूगोलाच्या पेपरच्या दिवशी हा निंदनीय प्रकार उघडकीस आलेला आहे. कॉपी बहादरांचा हा गंभीर प्रकार शालेय शिक्षण क्षेत्राची अब्रू चव्हाट्यावर आणणारा आहे. दरम्यान पोलिसांनी सर्वच पोलीस ठाण्यांमध्ये सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी संबंधित वीस ते बावीस युवकांवर गुन्हा दाखल केलेला असून त्यातील तिघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. दरम्यान हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला असून शिक्षण क्षेत्राविषयी रोष व्यक्त केला जातोय. Bureau report, Nashik news, Nashik.